नवीन यूट्यूबरचं सगळ्यात टेन्शनचं काम माहिती का असतं? 4000 वॉच टाईम पूर्ण करणं. 1000 सबस्क्रायबर्स कसेही पूर्ण होऊन जातात, पण 4000 वॉच टाईम पूर्ण करणं म्हणजे डोक्याला ताप होऊन बसतो, अक्षरशः ताप होऊन बसतो, खास करून ज्यांचे चॅनल्स व्हायरल होत नाहीत. हा जो डोक्याचा ताप आहे हाच मी आज तुमचा दूर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत, म्हणजे तुमचं चॅनल जे आहे लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच चॅनल बघत असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला हाईप देखील द्या, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातल्या सगळ्या डिटेल्स, नवनवीन अपडेट्स, जुन्या अपडेट्स, सगळी सखोल माहिती, तुमच्या प्रश्नांचं निरसन, तुमच्या प्रश्नांचं उत्तर, सगळं काही बघायला मिळतं. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता मेन मुद्द्याला हात घालूया. तर 4000 वॉच टाईम कसा पूर्ण करायचा याबद्दल खूप लोकांनी, खूप यूट्यूबर्सनी, टेक यूट्यूबर्सनी, खास करून जे हिंदीवाले आहेत त्यांनी एवढा हैदोस मांडलेला आहे की तुम्ही एका वीकमध्ये तुम्ही 4000 तास पूर्ण करू शकता, एका दिवसामध्ये तुम्ही 4000 तास पूर्ण करू शकता, तुम्ही एवढे पैसे द्या, आम्ही तुमचे 4000 तास पूर्ण करून देऊ शकतो. पण एक लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या चॅनलचे 4000 तास स्वतःहून पूर्ण करत नाहीत, म्हणजे तुमच्या व्हिडिओ थ्रू पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला एक लॉयल सबस्क्रायबर, एक लॉयल ऑडियन्स मिळणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही काम करत आहात यूट्यूबवरती प्रामाणिकपणे काम करा. आता आपण लक्षात घेऊया की हे 4000 वॉच टाईम जो आहे तो यूट्यूब कोणत्याही कॅलेंडरी वर्षाचा पकडत नाही. 365 डेजचा पकडतो, पण ते कॅलेंडरी वर्ष नसतं, जसं की जानेवारी ते डिसेंबर असं नसतं. मी आज माझं चॅनल ओपन केलेलं आहे, तर आजपासून, आज तारीख आहे 18 सप्टेंबर, तर 18 सप्टेंबर 2025 ते 18 सप्टेंबर 2026 हा जो 365 डेजचा कालावधी आहे तो माझ्या चॅनलच्या मॉनिटायझेशनसाठी काउंट होणार आहे. पण मग हा एक वर्ष गेल्यानंतर माझं चॅनल मॉनिटाईज मी करू शकणार नाही का? तर तुम्ही चॅनल मॉनिटाईज करू शकणार. ज्या वेळेस तुमचे 4000 वॉच टाईम पूर्ण होतील, 4000 घंटे पूर्ण होतील, 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण होतील, त्या क्षणी तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. पण मग मी आज माझा चॅनल सुरू केलेला आहे आणि माझा या 365 डेजमध्ये क्रायटेरिया जो आहे तो पूर्ण झालेला नाही. माझे 1000 सबस्क्रायबर्स तर पूर्ण आहेत, पण माझे 4000 वॉच टाईम पूर्ण झालेले नाही, तर काय करावं? तर 18 सप्टेंबर 2026 पासून जो काही पुढचा कालावधी असेल त्यामध्ये तुमचे हे माझे सुरुवातीचे दिवस आहेत, म्हणजे 2025चे जे सुरुवातीचे दिवस आहेत, एक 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 दिवस नंतर मायनस होत जाईल आणि त्या दिवसामध्ये जे काही माझे वॉच टाईम वाढलेला आहे, घंटे वाढलेले आहेत, ते मायनस होत जातील.
ते मायनस झाल्यामुळे तिकडचा वॉच टाईम अपडेट होईल, कारण की वर्तमान काळामध्ये म्हणजे 2026मध्ये देखील मी रेग्युलर व्हिडिओज पोस्ट करत आहे, त्यामुळे तो वॉच टाईम ॲड होईल. पण तुम्ही सुरुवातीला जेव्हा चॅनल ओपन केलेला आहे ना, त्यावेळेसचा वॉच टाईम मात्र हळूहळू हळूहळू जो आहे तो कमी होत जातो. आणि कदाचित त्यामुळे जेव्हा तुम्ही तुमचा वॉच टाईम बघता अर्न बटनवरती, तुम्हाला असं वाटतं की तुमचा वॉच टाईम जो आहे कमी कमी होत जात आहे. त्याचं हे एक मेन रिझन आहे. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर, 365 डेज पूर्ण झाल्यानंतर यूट्यूब जे आहे वॉच टाईम अपडेट करायला सुरुवात करतो. म्हणजे जेव्हा आपण चॅनल सुरू केलेलं असतं त्या कालावधीतले जे काही दिवस एक एक दिवस जसे पुढे सरकत जातात तसा तो वॉच टाईम मायनस होत जातो आणि जो नवीन वॉच टाईम आहे तो ॲड होत जातो. तर हा 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा कसा? महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही अवैध पद्धतीने वॉच टाईम पूर्ण करायचा नाही. अवैध पद्धत म्हणजे कोणाला पैसे देऊन त्यांच्या थ्रू तुम्ही वॉच टाईम पूर्ण करून घेतलेला आहे, किंवा मग तुम्ही एकाच मोबाईलमध्ये 12-12 13-13 ID open करून वॉच टाईम पूर्ण केलेला आहे. एक लक्षात ठेवा, एक 3 ते 4 वर्षापूर्वी ना, 2 ते 3 वर्षापूर्वी देखील हे सगळं लीगल होतं. यामध्ये काहीही म्हणजे यूट्यूब एवढं चेक करायचं नाही. पण हल्ली हल्ली AI आलेलं आहे आणि यूट्यूब खूप जास्त स्ट्रिक्ट झालेलं आहे. तर सिम्पल आहे, 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, त्यासाठी आपल्याला 365 डेज डोक्यामध्ये ठेवावे लागतील. कारण की तुमचं जर 365 डेजमध्ये वॉच टाईम पूर्ण झाला ना, मग तो वॉच टाईम अपडेट होतो आहे, मायनस होत आहे, काय होत आहे त्याचं टेन्शन राहत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही चॅनल सुरू करता त्यावेळी सगळा SEO करून घ्या, सगळा सेटिंग्स करून घ्या आणि कंटेंटवाले व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. आता 365 डेजमध्ये आपण कशा प्रकारे आपलं चॅनल 4000 घंट्यांनी पूर्ण करू शकतो, 4000 घंटे पूर्ण करू शकतो, ते मी तुम्हाला एकदम सोप्या शब्दामध्ये सांगते, पण नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचं असेल तर नोट डाऊन करून घ्या, स्क्रीनशॉट काढायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, पण व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला त्याचं गणित समजेल की आपल्याला किती व्हिडिओज टाकायला पाहिजे, आपल्याला कशा प्रकारे आपला वॉच टाईम जो आहे तो पूर्ण करायला पाहिजे. तर या ठिकाणी मी पूर्ण लिहून ठेवलेलं आहे, पूर्ण गणित केलेलं आहे की एक न्यू यूट्यूबर, एक नवीन यूट्यूबर ज्याचा वॉच टाईम पूर्ण होत नाही, बिचारा खूप त्रासलेला आहे, कशा प्रकारे तो आपला वॉच टाईम पूर्ण करू शकतो ते. कारण की वॉच टाईम पूर्ण करणं एका नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर 365 डेजमध्ये 52 वीक्स येतात, 52 हफ्ते येतात. 365 डेजमध्ये 52 हफ्ते येतात आणि 52 हप्त्यांमध्ये तुम्हाला 156 व्हिडिओज टाकायचे आहेत. 156 किंवा 156पेक्षा जास्त, ठीक आहे. 365 डेजमध्ये 52 हप्ते येतात, त्या 52 हप्त्यांमध्ये 52 आठवड्यांमध्ये तुम्हाला 156 156 व्हिडिओज टाकायचे आहेत. 156 व्हिडिओज टाकायचे आहेत म्हणजे एका वीकला, एका आठवड्याला तुम्हाला ॲटलिस्ट 3 व्हिडिओज टाकायचे आहेत. सोमवारी टाकला, मंगळवारी गॅप, बुधवारी टाकला, गुरुवारी गॅप, शुक्रवारी टाकला, शनिवारी गॅप, पुन्हा मग असं म्हणजे अल्टरनेटिव्ह डेजला तुम्ही टाकू शकता किंवा मग तुम्ही एका हफ्त्यामध्ये 3पेक्षा जास्त वेळेस देखील व्हिडिओज टाकू शकता. पण मी मिनिमम 3 व्हिडिओज ठेवलेले आहेत की तुम्हाला 3 व्हिडिओज एका हप्त्याला टाकायचे आहेतच. त्याचबरोबर तुम्हाला लाईव्ह घ्यायचं आहे. लाईव्हचा वॉच टाईम जो आहे तो काउंट होतो. आता तो वॉच टाईम कसा काउंट होतो पुढे सांगेलच, पण तुम्हाला या 52 हप्त्यांमध्ये लाईव्ह घ्यायचं आहे. तुम्हाला आता प्रत्येक हप्त्याला, प्रत्येक आठवड्याला लाईव्ह घेणं शक्य नाही झालं तरी निदान तुम्हाला 40 लाईव्ह घ्यायचे आहेत हे डोक्यात धरून चला. निदान 40 लाईव्ह म्हणजे या आठवड्याला लाईव्ह घेतलं, नेक्स्टला घेतलं, पुढे नाही घ्यायला जमलं त्याच्या पुढे आठवड्याला पुन्हा एकदा लाईव्ह घेतलं. निदान चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत तुम्हाला ॲटलिस्ट 40 लाईव्ह सेशन्स म्हणजे 40 लाईव्ह स्ट्रीम करायचे आहेत तुमच्या चॅनलवरती. आता 50 सबस्क्रायबर्स जेव्हा तुमचे पूर्ण होतात त्यावेळेस तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन मिळतं. पण लाईव्हच्या देखील काही क्रायटेरिया आहेत, काही गाईडलाईन्स आहेत. तुम्हाला लाईव्हमध्ये लहान मुलांना दाखवायचं नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही लाईव्हमध्ये लहान मुलांना दाखवता त्यावेळेस तुमचं लाईव्ह यूट्यूब काढून घेतं. त्यामुळे लाईव्हच्या देखील काही गाईडलाईन्स आहेत, त्या फॉलो करा. तर तुम्हाला या 52 आठवड्यांमध्ये, 52 हप्त्यांमध्ये 40 वेळा लाईव्ह घ्यायचंच आहे. त्यापेक्षा जास्त देखील घेऊ शकता, पण 40 लाईव्ह घ्यायचे आहेत. आता लॉंग व्हिडिओ तुम्हाला 10 ते 20 मिनिटांचा करायचा आहे. कधीच लॉंग व्हिडिओ जो आहे छोटा करू नका. तुमचं चॅनल तुम्हाला मॉनिटाईज करायचं असेल तुम्हाला लॉंग व्हिडिओज 10 ते 20 मिनिटांचे करावे लागतील. लॉंग व्हिडिओ तुम्हाला 10 ते 20 मिनिटांचा करायचा आहे. आता 156 व्हिडिओंपैकी 130 व्हिडिओमध्ये तुम्हाला समजा 250 ते 350च्या मध्ये व्ह्यूज आले. 156 व्हिडिओजपैकी 130 व्हिडिओजमध्ये समजा तुम्हाला 250 ते 350 या दरम्यान व्ह्यू आले. आता आपण 300 व्ह्यूज मानून चालूया की तुम्हाला एका व्हिडिओच्या मागे 300 व्ह्यूज आलेले आहेत आणि तुम्हाला 3 मिनिटांचा वॉच टाईम मिळालेला आहे. फॉर एक्झाम्पल मी 15 मिनिटांचा व्हिडिओ टाकते आहे. 15 मिनिटांच्या व्हिडिओ मागे मला 300 व्ह्यूज मिळत आहेत ऑन अन एव्हरेज आणि माझा एका व्हिडिओच्या मागे 3 मिनिटांचा वॉच टाईम मला मिळत आहे. प्रत्येक व्हिडिओच्या मागे मला 3 मिनिटांचा वॉच टाईम मिळत आहे. तर असे 900 मिनिट्स होतील, म्हणजे 300 व्ह्यूज गुणिले 3 मिनिट. आता हे 900 मिनिट आपण तासामध्ये कन्वर्ट करूया तर 15 तास, म्हणजे एका व्हिडिओच्या मागे तुम्हाला 15 तास मिळत आहेत. आणि हे व्ह्यूज किती आहेत? फक्त 300 व्ह्यूज आहेत. तुमच्या व्हिडिओजला 300पेक्षा जास्त देखील व्ह्यूज येऊ शकतात किंवा कधीतरी 300पेक्षा कमी देखील व्ह्यूज येऊ शकतात, पण आपण ऑन अन ॲव्हरेज 300 व्ह्यूज पकडलेले आहेत. एका व्हिडिओ मागे तुमचे 15 तास निघत आहेत. एका लॉंग व्हिडिओ मागे तुमचे 15 तास निघत आहेत. हे झालं 130 व्हिडिओच्या बाबतीमध्ये. आता उरलेले 26 व्हिडिओ, तर हे 26 व्हिडिओ जे आहेत आपण काउंट करून चालूया की या 26 व्हिडिओच्या मागे तुम्हाला 1000 ते 3000च्या मध्ये व्ह्यूज आलेले आहेत. आता असं तर होत नाही की प्रत्येक व्हिडिओला आपल्याला 200 300 असेच व्ह्यूज येतील. काही व्हिडिओ तुमचे व्हायरल जातील, काही व्हिडिओला तुम्हाला 10,000 12,000 15,000 असे व्ह्यूज येतील, काही व्हिडिओला 5,000 व्ह्यूज येतील, काही व्हिडिओला 1,000 3,000च्या मध्ये व्ह्यूज येतील. पण मी एक ऑन अँड एव्हरेज पकडून घेतलेला आहे की तुम्हाला 26 व्हिडिओच्या मागे 1000 ते 3000च्या मध्ये व्ह्यूज मिळत आहेत. ठीक आहे, आता याचा देखील वॉच टाईम आपण 3 मिनिटं काउंट करूया. म्हणजे या 26 व्हिडिओ मागे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मागे 3 मिनिटं वॉच टाईम मिळत आहे आणि 1500 व्ह्यूज मिळत आहेत. आता मी 1000 देखील नाही पकडले, 3000 देखील नाही पकडले, 1500 पकडलेले आहेत. 1500 ऑन अँड एव्हरेज आपण व्ह्यूज पकडून चालूया. हे जे काही 26 व्हिडिओज आहेत यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या मागे 1500 व्ह्यूज मिळत आहेत आणि 3 मिनिटं मिळत आहेत. तर 1500 गुणिले 3 किती झालं? 4500 मिनिट. 4500 मिनिटाचे तास किती झाले? 75 तास. म्हणजे एका व्हिडिओच्या मागे तुम्हाला 75 तास मिळत आहेत. आता हे सगळं मी एक ऑन अँड एव्हरेज सांगत आहे. तुमच्या व्हिडिओचे व्ह्यूज 500, 600, 700, इथे मी 26च व्हिडिओज घेतलेले आहेत ज्याचे व्ह्यूज 1000 ते 3000च्या मध्ये येतील. पण 26पेक्षा जास्त देखील व्हिडिओज तुमचे असू शकतात ज्याचे व्ह्यूज 1000 ते 3000च्या मध्ये आलेले असतील. त्यावेळेस तुमचं चॅनल जे आहे लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. पण मी एक 26 व्हिडिओज या ठिकाणी घेतलेले आहेत. तर एका व्हिडिओच्या मागे तुम्हाला 75 तास मिळत आहेत. एका व्हिडिओच्या मागे 75 तास मिळत आहेत. आता आपण लाईव्हचं बघूया. तर तुम्हाला एक 40 लाईव्ह घ्यायचे आहेत. 40 लाईव्हच्या मागे तुम्हाला प्रत्येक लाईव्हच्या मागे तुम्हाला 10 तास मिळत आहेत हे पकडून चला. आता लाईव्ह घेताना तुम्हाला ते लाईव्ह ऑलवेज पब्लिक ठेवायचे आहेत. ॲटलिस्ट 1.5 ते 2 घंट्यांचा लाईव्ह घ्यायचा आहे. तुमच्या प्रत्येक परिवारातील सदस्याला सांगायचं आहे की लाईव्हला जॉईन व्हा, तुमच्या फ्रेंड सर्कलला सांगायचं आहे की लाईव्हमध्ये जॉईन व्हा आणि 1 ते 1.5 तास किंवा जास्तीत जास्त 2 तासांचा लाईव्ह तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला फेस न दाखवता लाईव्ह घ्यायचा आहे, चालू शकतं, पण प्रयत्न करा की फेस दाखवून लाईव्ह घ्यायचं, त्यामुळे ऑडियन्स जे आहे जास्त एंगेज होते. आणि हे लाईव्ह तुम्हाला कमीत कमी 40 घ्यायचे आहेत. तुमचा जेव्हा लाईव्ह सुरू असतो तो वॉच टाईम काउंट होत नाही. आता फॉर एक्झाम्पल मी एका तासाचा लाईव्ह घेतलेला आहे, पण मला 1000 2000 असे व्ह्यूज आलेले आहेत त्या लाईव्हवरती, तर तेवढा माझा वॉच टाईम काउंट होईल का? नाही, तेवढा वॉच टाईम काउंट नाही होत. तर आपला लाईव्ह संपल्यानंतर जेव्हा आपण तो लाईव्ह ऑडियन्ससाठी पब्लिक करतो, नॉर्मल ऑडियन्ससाठी पब्लिक करतो, लाईव्ह संपल्यानंतर त्यावेळेस जेवढे ऑडियन्स, जेवढी लोकं ती लाईव्ह बघतात तो वॉच टाईम काउंट होतो आणि आरामशीर तुम्हाला 10 तासांचा वॉच टाईम एका लाईव्हमुळे, एका लाईव्ह मागे मिळून जातो. तर तुम्हाला असे 40 लाईव्ह घ्यायचे आहेत, प्रत्येक लाईव्हच्या मागे 10 तास, म्हणजे तुमचे 40 लाईव्हच्या मागे 400 वॉच टाईम पूर्ण होतात.
ठीक आहे. आता मी हे गणित का सांगते आहे, कारण की खूप वेळेस आपण प्रयत्न करून ना आपल्याला समजत नाही की कशा प्रकारे आपण वॉच टाईम पूर्ण करायला पाहिजे, काय केलं पाहिजे. तर हेच रिझन आहे. तुम्हाला एकदा का हे गणित समजलं की मला एवढे व्हिडिओज टाकायचे आहेत, मला एवढे लाईव्ह घ्यायचे आहेत आणि मला माझा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, त्यामुळे मी हे सगळं जे आहे व्यवस्थित गणित तयार केलेलं आहे आणि तुमच्यापर्यंत मांडत आहे. आता आपण बघूया की आपले व्हिडिओ आणि लाईव्ह मिळून आपला वॉच टाईम जो आहे तो किती होतो आहे 365 डेजचा. ठीक आहे. तर 130 व्हिडिओज आपल्याला 365 डेजमध्ये टाकायचे आहेत. 130 व्हिडिओचा वॉच टाईम होत आहे 1950, 300 व्ह्यूज पकडून आपण चाललो तर 1950 वॉच टाईम होत आहे. 26 व्हिडिओचा वॉच टाईम होत आहे 1950, 1500 व्ह्यूज आणि 30 मिनिट पकडून चाललो तर, आणि 40 लाईव्हचा वॉच टाईम होत आहे 400 घंटे. तर 1950 प्लस 1950 प्लस 400 म्हणजे 1950 अधिक 1950 अधिक 400, टोटल पूर्ण वॉच टाईम जो आहे तो होत आहे 4300. म्हणजे 300 जो वरचा वॉच टाईम आहे, तास आहे, ते अधिकच होत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हे जे गणित आहे ते फॉलो करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला हप्त्यामध्ये ॲटलिस्ट 3 ते 4 व्हिडिओ टाकायचे आहेत, क्वालिटीवाले व्हिडिओज टाकायचे आहेत, धुसर धुसर पुसर पुसर पुसट पुसट असे व्हिडिओज टाकायचे नाही आहेत, क्वालिटीवाले व्हिडिओज टाकायचे आहेत. थंबनेल व्यवस्थित लावा, SEO व्यवस्थित करा, हॅशटॅग, डिस्क्रिप्शन, टायटल्स व्यवस्थित लावा, कीवर्ड्स व्यवस्थित लावा, ट्रेंडिंग टॉपिक्सवर जास्तीत जास्त व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या व्हिडिओच्या खाली जर काही कमेंट्स येत असतील तर प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या ऑडियन्सशी कनेक्ट व्हा, लाईव्ह जा, लाईव्ह घ्या. लाईव्हमधून देखील खूप सारा ऑडियन्स आपल्याशी कनेक्ट होतो, त्यामधूनच आपल्या व्हिडिओजला देखील न्यू सबस्क्रायबर्स मिळतात, न्यू ऑडियन्स मिळतो. तुम्ही जे काही शॉर्ट्स टाकत आहात, शॉर्ट्सच्या खाली त्रिकोण येतो, त्यावरती तुमचे व्हिडिओज टाका, त्यामधून देखील तुम्हाला व्ह्यूज मिळतात, ते व्ह्यूज देखील वॉच टाईममध्ये काउंट होतात. तुमच्या व्हिडिओच्या पाठीमागे एंड स्क्रीन लावा, एंड स्क्रीनचे व्ह्यूज देखील काउंट होतात. कार्ड्स लावा व्हिडिओच्या वरती, ते देखील व्ह्यूज काउंट होतात. कम्युनिटी पोस्टचा उपयोग करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओज अपलोड करत आहात ते व्हिडिओज कम्युनिटी पोस्टवरती अपलोड करा. त्या व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवरती शेअर करा, इन्स्टावरती शेअर करा, फेसबुकवरती शेअर करा आणि अशा प्रकारे प्रत्येक सोशल मीडियाचा उपयोग करा. तुमच्या डोक्याचा, तल्लख बुद्धीचा उपयोग करा. कशा प्रकारे आपण आपला चॅनल जे आहे लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवू शकतो हा विचार करा आणि 365 डेजच्या आतमध्ये तुमचं चॅनल मॉनिटाईज करा. हे जे काही गणित सांगितलेलं आहे हे मी 365 डेजचं गणित सांगितलेलं आहे, पण जसं की मी सांगितलं की तुमचे एखाद दोन व्हिडिओज व्हायरल जातील, तुम्हाला व्ह्यूज यायला जास्तीत जास्त सुरुवात होतील, तुमचे ऑडियन्स जो आहे तो लॉयल बनायला सुरुवात होईल, तुमचे सबस्क्रायबर्स लॉयल बनायला सुरुवात होतील, तुमचे व्हिडिओज लोक बघण्याला उत्सुक असतील. हे सगळं काही पॉसिबल होऊ शकतं. त्यामुळे चांगले चांगले व्हिडिओ बनवा. मी जे काही गणित सांगितलेलं आहे त्याचा नक्कीच विचार करा आणि जर तुमचे अजून देखील काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओज बघायचे असतील तर खाली कमेंट करून विचारा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.